बापरे, एवढ्या पायऱ्या चालून ना आता आम्ही सगळी थकलोय. बसा जरा, बसा, थोडा वेळ बसा. तर आणि ना इथं थोडा वेळ आराम करायसाठी थांबलोय आम्ही.
थकलास?
जोरात नाही, तू थकला नाहीस? आई शपथ. भक्ती आणि मी तरी दोघी जणी थकलोय.
थांबलेस हो?
कॅमेरा काढून घेते, दमते.
हो ना.
भक्तीचा फोन जर काढून घेतला की नाही, भक्ती लगेच दमते. तर जाऊया, चल प्रसाद घे. गौरांग प्रसाद तिथेच विसरून आला होता. तर त्या मावशी परत अं?
तसंच काय?
प्रसादात काय नसतं, आपण नारळ वाढवलेला असतो ना, त्याचं अर्ध कवट असतं, ते आपल्याला देतात.
थोडं झालं.
आणि ना आता चला, हे बघा काय पायऱ्या.
काय पायऱ्या, काय झडती.
व्हिडिओ काय व्हिडिओ. आणि तुम्ही लोक, एवढं मी कष्ट करून व्हिडिओ बनवते आणि तुम्ही लोक लाईक करत नाही. बघा.
बघा, खरंच बघा.
<laughs> खरंच बघा. पाण्याची बाटली घ्या जरा, गार पाण्याची बाटली. नाही, म्हणूनच धरले तुम्हाला. हो, कुठं?
काय ते सेल्फी.
येथे सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे. इथून ना वरून ना धबधबा येतो, इथून ना धबधबा येतो, त्याच्यामुळे इथं सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे म्हणून बोर्ड लिहिलाय. आता नाही, पावसाळ्यामध्ये. आता पाणी नाही आहे. एवढं पाणी तिथं गार गार होतं की नाही. आता पाणी गार घेतलंय ना, गार घेतलंय.
एवढं गार चाल, खूप भारी वाटतं.
असू दे, गारच असू दे बाबा.
आमसूल वगैरे लागणार आहे, गोड आमसूल ताजा फ्रेश एकदम.
हे चालू आहे. नको गं, आमसूल वगैरे नको.